जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 18 ऑगस्ट 2025 वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या श्रावणातील शेवटचा श्रावणी सोमवार आहे. जेवढं महत्त्व हे श्रावण महिन्याला दिलं जातं तेवढंच महत्त्व हे श्रावणातील प्रत्येक सोमवाराला दिलं जातं. संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ, मंत्रस्तोत्र, उपाय सेवा करण्यासाठी अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तर श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांसाठी समर्पित असतो. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात या दिवशी व्रत धरले जाते. महादेवांच्या पिंडीवरती आपण अभिषेक घालत असतो, महादेवांचे मंत्रस्तोत्र म्हणत असतो. म्हणजे या सोमवारच्या दिवशी आपण आपल्याला शक्य तितक्या सगळ्या गोष्टी, सगळ्या सेवा करत असतो. मग आपण वर्षभर या महिन्याची आतुरतेने वाट बघत असतो. यावेळेस हा श्रावण महिना कसा आला आणि अगदी कसा संपणार आहे खरं तर कळालं सुद्धा नाही. बघता बघता हा शेवटचा सोमवार आलेला आहे. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, पैशांच्या वाटा मोकळ्या होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, घरातलं दारिद्र्य दूर करण्यासाठी, आयु आरोग्य हे सगळं काही अत्यंत व्यवस्थित राहण्यासाठी, आजारपण कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. <clears throat> तुमच्या मुलांच्या समस्या असतील, खूप कर्ज झालेलं असेल, इच्छा पूर्ण होत नसेल किंवा धनासंदर्भात काहीही अडचणी असतील, बाहेरील काही बाधा असेल तर हे उपाय आवर्जून ऐका. सगळ्यात पहिला उपाय मी प्रत्येक आईसाठी सांगणार आहे, जो आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं ऐकतच नसतील, सतत चिडचिड करत असतील, मुलं व्यवस्थित खात पीत नसतील, मुलं सतत कलह करत असतील, अभ्यासात प्रगती होत नसेल, व्यवसाय नीट चालत नसेल, नोकरीत यश मिळत नसेल तर हा उपाय प्रत्येक आईने आवर्जून करा. उद्या महादेवांच्या मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा एक लोटाभर पाणी, दूध घेऊन जायचं आहे. तुम्ही पंचामृत नेलं तरीही चालेल, जे शक्य असेल ते न्यायचं आहे. महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही जी काही विधियुक्त पूजा करता ती सगळी पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या हाताच्या या उजव्या हाताच्या या भागामध्ये तुम्हाला एक मुठभर जव घ्यायचे आहेत, कारण उद्या जवांची शिवमूठ आहे. तुम्ही मुठभर जव घ्यायचे आहेत आणि मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिली मूठ जवांची असली पाहिजे. मुलांची जी इच्छा असेल किंवा मुलांच्या संदर्भात तुमची जी अडचण असेल ती महादेवांना सांगायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शिवनामावली जी आहे तिचं पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये शिवनामावली आहे, ज्यामध्ये महादेवांची असंख्य नावं आहेत. समजा शिवनामावली तुम्हाला म्हणणं शक्य नसेल, येत नसेल, तर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुमच्या इच्छा, मुलांच्या इच्छा सांगून महादेवांच्या पिंडीवरती हे जव अर्पण करायचं आहे. यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत, पुन्हा हाताची मूठ बंद करायची आहे, पुन्हा महादेवांचं स्मरण करायचं आहे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे तांदूळ महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. ठीक आहे, हे एवढं अर्पण करून झालं, 5 मिनटं तिथे बसायचं आहे. 5 मिनिटानंतर जे तांदूळ आणि जव महादेवांच्या पिंडीवर अर्पण केलेले आहे त्यातले थोडेसे जव आणि थोडेसे तांदूळ उचलायचे आहेत, घरी घेऊन यायचे आहेत. घरी आणल्यानंतर हे जव आणि तांदूळ मिक्सरला लावायचे आहे. आपलं मिक्सरचं भांडं जे असतं त्या भांड्यामध्ये टाका. एक बारीक जाडसर त्याची जी पावडर असते ती पावडर म्हणजे पीठ आपण ज्याला म्हणतो असं छोटंसं म्हणजे नील पीठ तयार करून घ्या. त्याच्यानंतर रात्री गोड काहीतरी बनवा, शिरा बनवू शकता, खीर बनवू शकता, काहीही गोडाचं बनवा आणि त्याच्यामध्ये हे जव आणि तांदूळ जे आपण महादेवांच्या पिंडीवरून आणलेले आहे, ज्याची पावडर बनवलेली आहे, हे त्याच्यामध्ये घाला आणि हे तुमच्या मुलांना खाऊ घाला. तुमच्या मुलांच्या सर्व समस्या सुटतील, बाधा लागलेली असेल ती दूर होईल, मुलांच्या आर्थिक अडचणी निघून जातील आणि त्यांना प्रत्येक गोष्टीत यश मिळून त्यांची प्रगती होईल. दुसरा उपाय आहे कर्जमुक्तीसाठी. खूप कर्ज झाले, काहीही केलं कर्ज कमी होत नाहीये. एक शमीचं किंवा धोत्र्याचं एक फळ घ्यायचं आहे. शमी आणि धोत्र्या, बेल या तीनही वृक्षांची फळं हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तिघांपैकी कुठलंही एक फळ घ्यायचं आहे. हे फळ तुम्हाला सफेद रंगाच्या कापडात बांधायचं आहे. महादेवांच्या पिंडीसमोर हे फळ तुम्हाला सफेद रंगाच्या कापडातून सोडायचं आहे. हे फळ उजव्या हातावर ठेवायचं आहे. जर खूप कर्ज असेल तर ते कर्ज दूर करण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि प्रार्थना करून तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथातील 18वा अध्याय वाचायचा आहे. 18वा नाही तुम्हाला येत, ताई आमच्याकडे 18वा अध्याय नाही आहे, महादेवांचं स्मरण करा. तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षे मामृतात. महामृत्युंजय मंत्र हा कर्जमुक्तीसाठी, संकटमुक्तीसाठी, भयमुक्तीसाठी आणि आर्थिक बाधा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे फळ जे आपण घेतलेलं आहे ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करून घरी यायचं आहे. याने तुमचं जे काही कर्ज असेल ते कमी होण्यास किंवा कर्जातून मुक्तता मिळण्यास मदत होईल. आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, घरातलं दारिद्र्य कमी होत नसेल, काहीही केले तरी गरिबी काही संपत नाहीये, अशा व्यक्तींनी काय करायचं आहे, उद्या महादेवांच्या मंदिरामध्ये 1 रुपयाचा एक सिक्का घेऊन जायचा आहे. 1 रुपयांचा एक सिक्का घेऊन जायचा आहे. त्याच्यासोबत पिवळं चंदन घेऊन जायचं आहे, थोडं तांदूळ घेऊन जायचं आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्ही जी काही नेहमी पूजा अर्चा करता ते सगळं करून घ्यायचं. शुद्ध तुपाचा तिथे दिवा लावायचा. 1 रुपयाचा सिक्का घेऊन गेलेलो आहोत. सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर सगळ्यात शेवटी 1 रुपयाचा सिक्का घेऊन गेलेलो आहोत, तो स्वच्छ धुवून महादेवांच्या पिंडीवर ठेवायचा. त्याच्यावरती तुम्हाला या 3 बोटाच्या, उजव्या हाताच्या 3 बोटाने त्या सिक्क्यावरती तुम्हाला चंदन अर्पण करायचं आहे. चंदनाचं अर्चन करायचं आहे. चंदनाचं अर्चन करत असताना तुम्हाला महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय 108 वेळा तरी जप करायचा आहे आणि 108 वेळा थोडं थोडं सुकं चंदन त्या रुपयावर अर्पण करायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर थोडे तांदूळ तिथे अर्पण करायचे आहेत. महादेवांना आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, गरिबी दारिद्र्य कमी करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर हा 1 रुपयाचा सिक्का जो आहे तो त्या पिंडीवरती उचलून स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. हा 1 रुपयाचा सिक्का घरी घेऊन यायचा आहे. घरी आल्यानंतर लाल कापडात किंवा एखाद्या कागदात हा सिक्का बांधून आपल्यासोबत ठेवायचा आहे. याने नेहमीच आर्थिक परिस्थिती सुधारत राहील, दारिद्र्य गरिबी जे काही असेल ते कमी होत राहील. एखादी कठीण इच्छा असेल जी पूर्ण होत नसेल तर उद्या सोमवारच्या दिवशी तुम्हाला 21 बेलपत्र, जास्त शक्य असतील तर जास्त, पण कमीत कमी 21 बेलपत्र घ्यायचे आहेत. 21 बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. प्रत्येक पान स्वच्छ पुसून घ्यायचं, सुकून घ्यायचं. प्रत्येक पानावरती आपली इच्छा लिहायची आणि इच्छा लिहिलेली 21च्या 21 बेलपत्र उद्या महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची. इच्छाप्राप्तीसाठी जर तुम्ही 21 बेलपत्र महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केली तर तुमची कितीही कठीण असणारी इच्छा या 21 दिवसात पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खूप साधे सोपे उपाय तुम्हाला सांगितलेत. यापैकी एक जरी करता आला तरी खूप आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.